लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयातर्फे शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या अनुषंगानं पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या अध्यक्षतेखाली सोलापूर शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस आयुक्तालयातील पोलीस अधिकारी, शांतता समिती सदस्य, महानगरपालिकेकडील अधिकारी, धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडील अधिकारी, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सवाचे पदाधिकारी, सदस्य यांची संयुक्तपणे बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीची प्रस्तावना पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे यांनी करून बैठक आयोजित करण्यामागचा उद्देश स्पष्ट केला. या बैठकीत उपस्थित शांतता समिती सदस्य आणि इतरांनी समस्या मांडल्या. त्यानंतर संबंधित महानगरपालिका, महावितरण, RTO, धर्मादाय आयुक्त कार्यालय अशा खात्याच्या अधिकाऱ्यांनी कामाची रूपरेषा बघून समस्या सोडवण्यात येतील असं सांगितलं. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी बैठकीला उपस्थित लोकांचं स्वागत करून मांडलेल्या अडीअडचणींचं निरसन केलं. या बैठकीला पोलीस उपायुक्त अजित बोऱ्हाडे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त खिरडकर, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, पालिका उपायुक्त संदीप कारंजे, नगर अभियंता सारिका अकुलवार, महावितरणचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता आशिष मेहता, अग्निशामक दलाचे राकेश साळुंखे, प्रदूषण नियंत्रण मंडळाचे किरण चव्हाण यांची उपस्थिती होती.